आजचा विषय आहे, मनुष्य जीवनामध्ये सुख आहे का दुःख आहे? भगवान बुद्धांनी सत्याचा शोध घेतला. बुद्धांनी सांगितले जीवनाचे सत्य. भगवान बुद्ध म्हणतात की जीवनात दुःख आहे. दुःख हे अनेक प्रकारचे असते. जसं जन्म हे सुद्धा दुःख आहे, <clears throat> आजारपण हे दुःख आहे, वृद्धपण हे दुःख आहे आणि मृत्यूसुद्धा हे दुःख आहे. आपल्या जीवनामध्ये हवे ते ना मिळणे हे सुद्धा दुःख आहे, नको ते मिळणे हे सुद्धा दुःख आहे. भगवान बुद्ध धम्मामध्ये जीवनाबद्दल खरे वास्तव सांगितलेले आहे आणि दुःखाचे मूळ कारण भगवंतांनी सांगितलेलं आहे. आपले दुःख बाहेर आहे का? नाही. पैशात आहे का? नाही. माणसात आहे का? नाही. परिस्थितीत आहे का? नाही. दुःख आपल्या मनात असते. बुद्ध म्हणतात की दुःखाचं मूळ कारण आहे तृष्णा, इच्छा. हे हवं ते मिळलंच पाहिजे, माझंच असलं पाहिजे, हा मीपणा जो आहे हे खरं मूळ दुःखाचं कारण आहे. ह्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर ते दुःखाची निर्मिती त्या ठिकाणी होत असते. अपेक्षा जितके जास्त असतात तितकं जास्त दुःख माणसाला मिळत असते. हे बुद्धांनी सांगितलेले वास्तव सत्यता सांगितली आहे. जीवन दुःखानं भरलेलं आहे. पण त्यानंतर बुद्धांनी हे पण सांगितलेलं आहे, त्या दुःखाचं कारण आणि सुख कुठे आहे हेही बुद्धांनी सांगितलेलं आहे. बुद्ध स्पष्ट सांगतात, सुख बाहेर नाही, ते शांत मनात आहे. पैसा हा क्षणिक सुख देतो, पद थोडा आनंद देतो, पण मन शांत असेल तर ते सर्व काळ सुख देत असते. मन शांत नसेल तर ते सर्वकडे दुःख दुःख देत असते. जो कमी अपेक्षा ठेवतो, जो समाधान शिकवतो, तोच खरं सुखाचा अनुभवतो. आणि बुद्धांनी सुखाचा मार्ग सांगितलेला आहे, अष्टांगिक मार्ग. बुद्धांनी सुखासाठी मध्यम मार्ग सांगितलेला आहे, जेणेकरून हे दुःखापासून पूर्णपणे आपण मुक्त मिळू शकतो आणि सुखाची वाटचाल आपण धारण करू शकतो आणि जीवन सुखी करू शकतो.
बुद्धांनी जसं दुःखाचं कारण सांगितलेलं आहे तसं सुखाचं सुद्धा कारण सांगितलं आहे. सुखाचं सुद्धा मार्ग, मध्यम मार्ग बुद्धांनी आपल्याला सांगितलेला आहे. योग्य विचार, योग्य विचार करणे, योग्य वाणी करणे, योग्य बोलणे, योग्य कृती करणे, योग्य आचरण करणे, जीवन जगताना योग्य उपजीविका करणे, योग्य चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी योग्य प्रयत्न करणे, योग्य स्मृती ठेवणे, योग्य विचाराची आठवण ठेवणे आणि योग्य समाधी. हा मार्ग आचरणात आणला तर जीवनात दुःख कधीच राहत नाही. आणि बुद्धांनी अंतिम संदेशसुद्धा दिलेला आहे, अत्तदीप भव, स्वतःचा प्रकाश स्वतः बना. कोणी आपल्याला सुख देऊ शकत नाही आणि दुःखही सुद्धा देऊ शकत नाही. सुखाची आणि दुःखाची निर्मिती आपण स्वतः आहोत. स्वतःचा विचार, स्वतःचे आचरण हेच आपलं जीवन ठरत असते. मित्रांनो, जीवनात दुःख आहे, ते बाळगायचं का नाही बाळगायचं हा निर्णय हा आपला स्वतःचा आहे. त्यामुळे शांत मन, सजग जीवन, करुणामय वर्तन हेच मनुष्य जीवनाचं खरं सुख आहे. चला, नमो बुद्धाय. जय भीम.